HADGAON येथे तालुका शिवसेनाच्या वतीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती विविध उपक्रम राबवून साजरी. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती हदगावमध्ये विविध उपक्रम राबवून साजरी करण्यात आली आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्ताने शिवसेना नांदेड जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख शीतलताई भांगे पाटील व शिवसेना हदगाव तालुक्याच्या वतीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची हदगाव येथे जयंती साजरी करून हदगाव येथील उपजिल्हा रुग्णालय येथे रुग्णांना फळे व जेवण वाटप करण्यात आले आहे. यावेळी असंख्य शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते व महिला पदाधिकारी कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोला.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. शिंदे साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त उपजिल्हा रुग्णालय हदगाव येथे शिवसेना शिवसेना महिला आघाडी यांच्या वतीनं आज रुग्णांना डबे वाटपाचा कार्यक्रम इथं घेण्यात आला. त्यानिमित्तानं उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी करून इथल्या सोयी सुविधा या सगळ्यांची पाहणी करण्यात आली. महिलांसाठी महिलांचा प्रसूतीगृह इथं खूप चांगल्या पद्धतीनं मेंटेन ठेवण्यात आलेला आहे. त्याबद्दल इथल्या सर्व डॉक्टर मंडळींचं, इथल्या स्टाफचं शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं आम्ही कौतुक करतो. या रुग्णालयामध्ये ज्या सुविधा कमी पडतायत त्याची नोंद घेऊन हे रुग्णालय सुसज्ज करण्यावर येणाऱ्या काळामध्ये भर राहील. हदगाव तालुक्यातील कोणत्याही पेशंटला नांदेडला रेफर करण्याची गरज भासणार नाही याची दक्षता घेण्याचं नियोजन सुद्धा करण्यात येईल. पुनश्च एक वार आम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो.